हिंदुस्थानच्या अस्मितेचं प्रतीक, प्राण जाय पर वचन न जाय या उक्तीप्रमाणे आपलं आयुष्य जगणारा मर्यादा पुरुषोत्तम. हिंदुस्थानच्या संस्कृतीप्रमाणे राजा महाराजांना राजऋषी असं म्हणण्याची पद्धत आहे. तसं बघितलं तर राजा आणि ऋषी हे एक दुसऱ्यांच्या विरुद्ध तत्वांवर आयुष्य जगणाऱ्या अशा व्यक्ती. पण आपल्या देशामध्ये आपलं राज्य उत्तमरित्या चालवणारा प्रशासक आणि आपल्याकडं असलेल्या विद्वत्तेचा, संपत्तीचा गर्व माज न करता निर्विकार आयुष्य जगणारा ऋषी असे दोन्हीही परस्परांविरुद्ध गुण एकाच व्यक्तीमध्ये पाहायला मिळतात. याचं उत्तम उदाहरण म्हणजेच प्रभू श्री रामांच्याच परंपरेतले छत्रपती शिवाजी महाराज. त्यांना याच कारणामुळे श्रीमंत योगी असंही म्हटलं जात. प्रभू श्री रामांचं जन्मस्थान म्हणजेच आयोध्या. अयोध्येच्या या राम मंदिराचा वाद हा जवळजवळ एकशे आठ वर्ष जुना म्हणजेच ब्रिटिश काळापासून चालत आलेला आहे. पण मित्रांनो, आता लवकरच आपलं राम मंदिर तयार होतंय. तेच राम मंदिर ज्याचं स्वप्न प्रत्येक भारतीयानं बघितलं होतं. जेव्हा सुप्रीम कोर्टातून राम मंदिराच्या बाजूने निकाल लागला तेव्हा प्रत्येक भक्ताचा आनंद गगनात मावत नव्हता. प्रभू श्रीराम मंदिर केसच्या इतिहासामध्ये पाच ऑगस्ट दोन हजार वीस हा दिवस सुवर्ण अक्षरांनी लिहिला गेला आणि प्रभू श्रीरामांच्या मंदिरासाठी भूमिपूजन करण्यात आले. असंख्य राम भक्तांना यासाठी कित्येक वर्ष सतत संघर्ष करावा लागला. सहा डिसेंबर एकोणीसशे शहाण्णव देशाच्या इतिहासातला असा दिवस ज्यामुळे देशाच्या राजकारणात मोठा भूकंप झाला आणि शब्दशः पडझड सुद्धा झाली. बाबरी मस्जिद पाडली आणि त्यानंतर देशात एकाच वादंग माजलं, दंगली उसळल्या ज्याची धग आपल्या महाराष्ट्रापर्यंतही पोहोचली होती. पण जेव्हापासून हा वाद सुरू झाला तिथपासून एकोणीसशे ब्याण्णव पर्यंत अनेक गोष्टी घडलेल्या होत्या ज्याचा परिणाम ती मस्जिद पाडली जाणे हा होता. हा प्रश्न मुळापासूनच समजून घेण्यासाठी या घटनांचा आढावा घेणं गरजेचं आहे. जास्त वेळ न घालवता सुरुवात करूया आणि जाणून घेऊया आपल्या प्रभू श्रीराम मंदिराचा इतिहास. त्याआधी Tumchi Ruchi या चॅनलला सबस्क्राईब करा. आयोध्या हे शहर हिंदूंच्या सात प्रमुख शहरांपैकी एक म्हणून ओळखलं जातं. आयोध्या हे मुळात मंदिरांचं शहर होतं. असे म्हटले जाते की आयोध्या शहर भगवान श्रीरामांचे पूर्वज वैवस्वत मनु यांचे पुत्र विवस्वान यांनी वसवलेले होते. त्यामुळे आयोध्या नगरीमध्ये महाभारत काळापर्यंत सूर्यवंशी राजांची सत्ता कायमच होती. भगवान श्रीरामांचा जन्म आयोध्या शहरातील दशरथ राजवाड्यात झाला. या शहराचे अतुलनीय सौंदर्य आणि सुंदर वास्तूंचे वर्णन वाल्मिकी रामायणातही केले आहे. म्हणूनच महर्षी वाल्मिकींनी रामायणात आयोध्या नगरीच्या सौंदर्याची तुलना करताना त्याला दुसरे इंद्रलोकच म्हटले आहे. भगवान श्रीरामांनी जलसमाधी घेतल्यावर आयोध्या काही काळ उजाड झाली. त्यानंतर प्रभू श्रीरामांचा मुलगा कुशने पुन्हा अयोध्येची पुनर्बांधणी केली आणि त्यानंतर सूर्यवंशांच्या पुढील चव्वेचाळीस पिढ्यांपर्यंत तिचे अस्तित्व तसेच राहिले. यानंतर महाभारत काळात युद्ध होऊनही आयोध्या पुन्हा उजाड झाली. पण श्री राम जन्मभूमी अयोध्येला अनेकदा हल्ल्यांना सामोरे जावे लागले. मुघलांनी अयोध्येला उद्ध्वस्त करण्यासाठी अनेक मोहिमा सुरू केल्या. मंदिरात बाबरीची रचना उभारण्यात आली, भव्य मंदिरे पाडण्यात आली आणि त्या जागी मस्जिदी बांधण्यात आल्या. पण प्रभू श्रीरामांची जन्मभूमी कधीही नष्ट होऊ शकली नाही आणि होऊही शकत नाही. मुघल सम्राट बाबर याचा सेनापती मीर बाकी याने पंधराशे अठ्ठावीस साली या वादग्रस्त जागेवर मशीद बांधली. या जागेबाबत हे भगवान श्री रामाचे जन्मस्थान असून या ठिकाणी एक प्राचीन मंदिरही होते असा दावा Hindu पक्षाकडून करण्यात येत होता. मशिदीमध्ये बांधलेल्या तीन घुमटांपैकी एक हे भगवान श्री रामांचे जन्मस्थान आहे असे सांगण्यात येत होते. अठराशे त्रेपन्न मध्ये पहिल्यांदा श्रीराम जन्मभूमीवर मशीद बांधलेल्या जागेच्या आजूबाजूला अनेक ठिकाणी याच मुद्द्यावरून Hindu मुस्लिम समाजामध्ये दंगली झाल्या. यानंतर सन अठराशे एकोणसाठ मध्ये ब्रिटिश प्रशासनाने विवादित जागेवर कुंपण घातले आणि यानंतर मुस्लिमांना इमारतीच्या आत तर Hindu समाजाला बाहेर पूजा करण्याची परवानगी दिली. श्रीराम जन्मभूमीचा खऱ्या अर्थाने वाद सुरू झाला तो तेवीस सप्टेंबर एकोणीसशे एकोणपन्नासच्या रात्री, जेव्हा त्या मस्जिदीत प्रभू श्रीरामांच्या मूर्ती सापडल्या. प्रभू श्रीराम तिथं प्रकट झालेत असं Hindu समाजाचं मत होतं, तर मुस्लिम समाजाचं म्हणणं होतं की रात्री कुणीतरी येऊन मस्जिदीमध्ये मूर्ती ठेवून गेला आहे. उत्तर प्रदेश सरकारने तातडीने मूर्ती तेथून हटवण्याचे आदेश दिले, पण दंगली भडकण्याच्या भीतीने जिल्हा दंडाधिकारी के के नायर यांनी हा आदेश जारी करण्यास असमर्थता दर्शवली. त्यामुळे अशा प्रकारे सरकारने ती वादग्रस्त रचना मानून त्या जागेला कुंपण ठोकले. त्यानंतर या प्रकरणी न्यायालयीन वाद सुरू झाला. फैजाबादच्या दिवाणी न्यायालयात या संदर्भात दोन याचिका दाखल झाल्या. यामध्ये एक म्हणजे वादग्रस्त जमिनीवर रामललांच्या पूजेसाठी परवानगी, तर दुसरी मूर्ती ठेवण्यासाठी परवानगी. उत्तर प्रदेश सुन्नी वक्फ बोर्डाने वादग्रस्त जमीन ताब्यात घेण्याची आणि मूर्ती हटवण्याची मागणी करणारा अर्ज एकोणीसशे एकसष्ट साली दाखल केला आणि यानंतर अनेक वर्षांनी म्हणजेच एक फेब्रुवारी एकोणीसशे शहाऐंशी रोजी you see Pande यांच्या याचिकेवर फैजाबाद जिल्हा न्यायाधीश के एम पांडे यांनी हिंदूंना पूजा करण्यासाठी परवानगी दिली आणि तिथले कुलूप काढून टाकण्याचे आदेशही देण्यात आले. हिंदूंच्या दृष्टीनं हे त्यांच्या लढ्यामधील अतिशय महत्त्वाचं यश होतं. त्यानंतर उजडला सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णवचा ऐतिहासिक दिवस. व्ही एच पी म्हणजेच विश्व Hindu परिषद, बजरंग दल आणि शिवसेनेसह अनेक Hindu संघटनांच्या लाखो कार्यकर्त्यांनी बाबरी मस्जिदीचा ढाचा त्यावरती चढून पाडला. याचा परिणाम इतका भयानक झाला की देशभरात उसळलेल्या जातीय दंगलीमधून जवळजवळ हजारो लोक मारले गेले. मंदिराचा मार्ग खुला करण्याचे प्रयत्न चालूच होते, पण या दरम्यान दोन हजार दोन मध्ये एक अतिशय दुर्दैवी घटना घडली. अयोध्येत आयोजित करण्यात आलेला यज्ञाचा कार्यक्रम आटोपून परत आपल्या घराकडे येणाऱ्या Hindu कारसेवकांना घेऊन जाणारी godhra tren जाळण्यात आली आणि यामध्ये सुमारे अठ्ठावन्न लोक मारले गेले. त्यामुळे गुजरातमध्ये पुन्हा एकदा मोठी दंगल उसळली आणि या दंगलीत दोन हजाराहून अधिक लोक मारले गेले. दोन हजार दहा साल उजाडलं. अलाहाबादच्या उच्च न्यायालयाने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आणि त्यानुसार ही वादग्रस्त जमीन सुन्नी वक्फ बोर्ड, रामलल्ला विराजमान आणि निर्मोह आखाडा यांच्या तीन समान भागांमध्ये विभागण्याचे आदेश दिले, ज्याला देशभरातून Hindu संघटनांकडून प्रखर विरोध करण्यात आला आणि अखेर अलाहाबादच्या उच्च न्यायालयाने या निर्णयाला देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने दोन हजार अकरा मध्ये स्थगिती दिली. यानंतरची महत्त्वाची घटना होती आठ मार्च दोन हजार एकोणीस रोजी सर्वोच्च न्यायालयाने प्रकरण लवादाकडे पाठवले आणि आठ आठवड्यांच्या आत ही कार्यवाही पूर्ण करण्याचे आदेश दिले. या प्रश्नामध्ये पुढचं मोठं यश मिळालं जेव्हा नऊ जानेवारी दोन हजार एकोणीस मध्ये राम मंदिराच्या बाजूने निकाल लागला. सर्वोच्च न्यायालयाच्या पाच न्यायाधीशांच्या खंडपीठाने नऊ नोव्हेंबर दोन हजार एकोणीसला श्री राम जन्मभूमीच्या बाजूने निर्णय दिला आणि मग तो निकाल ऐकून प्रत्येक हिंदुस्थानी जग जिंकल्यासारखा आनंद व्यक्त करत होता. आणि का नाही करायचा, शेवटी एकशे चौतीस वर्षांच्या प्रतीक्षेनंतर या प्रभू श्री राम मंदिराचा निकाल जो लागला होता. पण निकाल लागून हा प्रश्न सहजासहजी सुटणं निश्चितच सोपं नव्हतं. अठ्ठावीस वर्षांनंतर म्हणजेच पंचवीस मार्च दोन हजार वीस या दिवशी इतक्या वर्षानंतर श्री रामलला तंबूतून बाहेर आले आणि फायबर मंदिरात स्थलांतरित झाले. मग त्याच्यानंतरही घटनाक्रमाला वेग आला आणि त्यानंतर पाच ऑगस्टला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते मंदिराचं भूमिपूजन करण्यात आलं. बावीस जानेवारी दोन हजार चोवीस तो दिवस ज्याची प्रत्येक श्रीराम भक्त इतकी वर्ष झपाटल्यासारखी वाट बघत होता, तो दिवस आता येतोय. प्रभू श्री राम त्यांच्या राजसिंहासनावर पुन्हा एकदा विराजमान होत आहेत आणि हा सोहळा आपण याची देही याची डोळे पाहू शकणार आहोत. या दिवशी संपूर्ण देशभरात उत्साहाचं वातावरण असेल. घरोघरी दिवे प्रज्वलित करून पुन्हा एकदा दिवाळी साजरी करण्यात येईल. या प्रभू श्री रामांच्या आशीर्वादाने आपल्या अंतर्मनाला राम सदैव जागृत राहावा एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना. Thank you.